ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणीत महाविद्यालयीन युवतीची आत्महत्या. सहामाही परीक्षेत नापास झाल्याने मानसिक संतुलन बिघडले होते. निपाणी आंबेडकर नगर येथील महाविद्यालयीन युवतीने आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. श्रुती सुरेश कांबळे, वय 17 असं तिचं नाव असून सदर घटना रविवारी रात्री 8च्या सुमारास उघडकीस आली. घटनेची नोंद शहर पोलिसात झाली आहे.
श्रुती शहरातील एका महाविद्यालयात 12वीमध्ये शिकत होती. सहामाही परीक्षेमध्ये ती नापास झाल्याने तिची मानसिक संतुलन बिघडलं होतं. रविवारी आई वडील परगावी तर लहान बहीण कामानिमित्त बाहेर गेल्याचं पाहून तिने घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. तिची लहान बहीण घरी परतल्यानंतर सदर घटना उघडकीस आली. नागरिकांनी तिला खाजगी रुग्णालयात दाखल केलं, मात्र तत्पूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले. याबाबत श्रुतीचे वडील सुरेश कांबळे यांनी फिर्याद दिली असून पुढील तपास उपनिरीक्षक उमादेवी करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.